मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे अडतीस. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय ते समजून घ्या. आजचा विषय मित्रांनो, हळदीचे धार्मिक आणि औषधी महत्व बघूया काय. भारतीय संस्कृतीत धार्मिक कार्यात हळदीचा सर्वात उच्च स्थान आहे. भारतीय संस्कृतीत धार्मिक कार्यात हळदीला सर्वात उच्च स्थान आहे. कोणत्याही देवाचे पूजन करताना प्रथम हळद व कुंकू वाहण्याची प्रथा आपल्याकडे आहे. Very good. Satyanarayan पूजा, देवाला अभिषेक करण्यासाठी हळकुंड वापरतात. स्त्रिया या एकमेकींची ओटी भरताना हळकुंडाचा वापर करतात. तसेच उटणे तयार करताना हळदीचा वापर केला जातो. Very good. हळद, हरभरा डाळीचे पीठ व त्याचे मिश्रण दहा मिनिटे चेहऱ्यावर लावल्यास चेहरा उजळ आणि मुलायम होतो. छान. वेदनाशामक म्हणून हळदीचा वापर करतात. Very good. मार लागून आलेल्या सुजेवर हळदीचा लेप लावतात, त्याचा उत्कृष्ट असा आराम मिळतो. Very good. घराच्या प्रवेशद्वारावर तुम्ही दररोज हळदीने ओम आणि स्वस्तिकचे चिन्ह बनवा, त्यावर गंगाजल शिंपडावे. असे केल्याने तुम्ही तुमच्या घराला वाईट शक्तींना दूर ठेवता. Very good. आणि सकारात्मक ऊर्जा सर्वत्र वास करते. छान. तुमची इच्छा असल्यास तुम्ही घराच्या चारही भिंतींना हळदीने चिन्हांकित करू शकता. Very good. असे केल्याने कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. छान. सकाळी पूजा करताना एक चिमूटभर हळद एक ग्लास पाण्यात घाला. पूजा केल्यावर हे हळद पाणी घरभर शिंपडा. याद्वारे घरात शांतता राहील आणि सर्व प्रकारच्या संकटांना नाश होईल, संकटांचा नाश होईल. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने बृहस्पती ग्रह मजबूत होतो. Very good. आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालून दररोज आंघोळ करा. अविवाहित मुले आणि मुली असे करतात, त्यामुळे लवकरच त्यांच्या लग्नाचा योग येतो. Very good. आणि यांच्या घरातही एखाद्याचा शुभमंगल सावधान होते. आंघोळीत हळदीचा वापर केल्याने शरीर व आत्मा दोन्ही शुद्ध होतात. छान. जर तुमच्याकडे शिक्षण घेणारी मुलं असतील तर तुम्ही त्यांच्या अभ्यासासाठी हळदीचा उपयोग करू शकता.
कच्ची हळद पेस्ट बनवून मुलांच्या कपाळावर लावा. असे केल्याने त्यांची एकाग्रता वाढते. दररोज आंघोळ झाल्यावर विद्यार्थी त्यांच्या कपाळावर हळदीचा टिळा देखील लावू शकतात. असे केल्याने मन शांत राहते. Very good, first class. पुढे बघूया मित्रांनो, तुळशीचा औषधी महिमा. तुळशीचा औषधी महिमा काय ते बघूया. मुलांच्या पोटात दुखत असेल तर तुळस आणि आल्याचा रस समप्रमाणात घ्या. तो थोडासा कोमट करा आणि मुलांच्या पिण्यासाठी द्या. मुलांना पिण्यासाठी द्या. Very good. चक्कर येत असेल तर तुळशीच्या पानात थोडीशी साखर मिसळून पिण्यासाठी द्या. खोकला येत असेल तर मंजिऱ्याचं चूर्ण बनवून ते मधाबरोबर चाटण्यास द्यावे. खोकला दूर होईल. Very good. जर अर्धशिशीची समस्या असेल तर तुळशीची पानं सुकवून त्याचं चूर्ण बनवा. हे मधाबरोबर सकाळ संध्याकाळ खाण्याने फायदा होतो. पचनशक्ती वाढविण्यासाठी तुळस अधिक लाभ लाभदायक आहे. म्हणून दररोज जेवणानंतर तुळशीची ताजी पानं खाण्याबरोबर पाण्याबरोबर चावून खा. पचनशक्ती वाढण्याबरोबरच भूकही लागेल. Very good. ताप असल्यास दोन काळे तिळे, दोन तीन तुळशीची पानं खडीसाखर मिसळून त्यांचं सेवन करावं. तापामध्ये वाटणारी भीती कमी होते. Very good. तुळशीचा एक विलक्षण गुण म्हणजे घशाला स्वच्छ ठेवते. घसा खराब झाल्यास, बोलण्यास त्रास होत असल्यास दहा ते बारा तुळशीची पाने खावीत. अर्ध्या तासात आवाज उघडतो. Very good. दात किडले असल्यास तुळशीची तुळशीच्या रसात कापूर मिसळून त्यामध्ये कापसाचा बोळा भिजवा व बोळा दाताखाली ठेवावा. दाताखाली त्वरित नाहीशी होते. दातदुखी त्वरित नाहीशी होते. छान, व्हेरी गुड. अशा प्रकारे मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.